अहिल्यानगरमध्ये बिबट्यानं हल्ला केलेल्या मुलीचा मृतदेह अखेर सापडलाय. खारेकर्जुने गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. गावापासून जवळच असलेल्या काटवनामध्ये या मुलीचा मृतदेह आढळलाय. काल सायंकाळी 7च्या सुमारास बिबट्यानं या 5 वर्षीय मुलीवर हल्ला केलेला होता आणि त्यानंतर तिला उचलून नेलेलं होतं. त्यानंतर तिचा शोध घेतला जात होता आणि अखेर त्या मुलीचा मृतदेह सापडलेला आहे. जवळच्याच वनामध्ये या मुलीचा मृतदेह सापडलाय. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुनील भोंगळ आपल्या सोबत आहेत. सुनील, आता खूप महत्त्वाची अपडेट येते. कालपासून शोध सुरू होता, या मुलीचा मृतदेह आता सापडलाय.
नक्कीच माधवी, आपण जर बघितलं तर मागच्या 16 तासापासून रियांका पवार या 5 वर्षीय मुलीचा शोध संपूर्ण गाव, वन विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं घेतला जात होता. काल सायंकाळी 7 वाजता रियांका पवार या चिमुरडीला जे आहे बिबट्याने झडप घालून उचलून नेलेलं होतं. त्यानंतर संपूर्ण गाव जे आहे तर त्या मुलीचा शोध घेत होतं. मात्र आता जर बघितलं तर गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका काटवानामध्ये या मुलीचा मृतदेह जो आहे तर तो आढळून आलेला आहे. त्यामुळे गावावरती शोककळा पसरलेली आहे. या परिसरामध्ये जर बघितलं जवळपास 4 ते 5 बिबटे जे आहेत तर ते मागच्या अनेक दिवसांपासून दिसत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. वारंवार वन विभागाला या संदर्भामध्ये सूचना करून, मागणी करून देखील पिंजरे लावले जात नव्हते आणि कालच त्यामध्ये अशी दुर्दैवी घटना जी आहे तर ती घडलेली आहे आणि आता तब्बल 16 तासानंतर रियांकाचा मृतदेह या ठिकाणी मिळून आलेला आहे. माधवी.
सुनील, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता या बिबट्याचा बंदोबस्त करणं खूपच महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं वन विभाग काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.